आपण अत्यंत महत्त्वपूर्ण चार अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्य कर्मचाऱ्यांचे दोन महत्त्वाचे शासन निर्णय जाहीर. समोर दुसरे अपडेट पाहणार आहोत. ह्या कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी बोनस जाहीर. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, अल्पसंख्याक शाळासाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 20 ऑक्टोबर 2025. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 22 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्र शासनाने दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील कर्मचाऱ्यांसंबंधी दोन महत्त्वाचे शासन निर्णय जारी केले आहेत. हे निर्णय रोजगार हमी योजना व रोजंदारी आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांच्या सेवेशी संबंधित आहे. टेबल कंटेंट्स. रोजगार हमी योजनेतील कर्मचाऱ्यांना मुदतवाढ. 5 वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना कायम नोकरीत सामावून घेण्यास मंजुरी. रोजगार हमी योजनेतील कर्मचाऱ्यांना मुदतवाढ. महसूल व वन विभागाने रोजगार हमी योजनेअंतर्गत वनीकरणासाठी कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या 936 अस्थायी पदांना सन 2025-26 या वर्षाकरिता मुदतवाढ दिली आहे. ही मुदतवाढ 1 सप्टेंबर 2025 ते 25 फेब्रुवारी 2026 या कालावधीसाठी लागू राहील. संबंधित कर्मचारी विनाकारण जलसंधारण व वनतळे कामासाठी नियुक्त करण्यात आले आहेत. या निर्णयामुळे वनीकरणाशी संबंधित कामांना गती मिळणार असून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. 5 वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना कायम नोकरीत सामावून घेण्यास मंजुरी. रोजंदारी आस्थापनेवरील कर्मचारी जर सलग 5 वर्ष प्रतिवर्षी 240 दिवसाची सेवा पूर्ण करत असतील तर त्यांना रूपांतरित अस्थायी आस्थापनेवर घेण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. या निर्णयाचा लाभ श्री विनोद रमेश वाल्मिक सफाई कामगार यांना देण्यात आला आहे. 6 फेब्रुवारी 2018 ते 5 फेब्रुवारी 2023 या कालावधीत नियमानुसार सेवा पूर्ण केल्यामुळे त्यांना 6 फेब्रुवारी 2023 पासून सफाई कामगार ह्या पदावर रूपांतरित अस्थायी आस्थापनेत सामावून घेण्यात आले आहे. दुसरी अपडेट पाहूया. MSRTC कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी बोनस ॲडव्हान्स आणि वेतन फरकाची रक्कम मंजूर, शासन निर्णय जारी. महाराष्ट्र राज्य शासन मार्ग परिवहन महामंडळ MSRTCच्या सुमारे 85,000 कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी यंदाची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड ठरणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्या टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. आपण समोर GR सुद्धा पाहणार आहोत. 85,000 कर्मचाऱ्यांसाठी अधिकाऱ्याची यंदाची दिवाळी गोड ठरणार आहे. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी गिफ्ट 6,000 रुपयाचे अनुदान, पात्र कर्मचाऱ्यांसाठी 12,500 रुपयाचा फेस्टिवल ॲडव्हान्स आणि 2020-24 मधील वेतनवाढीचा फरक एरियर्स दरमहा पगारासोबत देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 13 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईत झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीनंतर ही घोषणा केली. या निर्णयामुळे आर्थिक अडचणीत सामना करत असलेल्या ST कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. काय आहे triple benefit MSRTC Diwali bonus? Diwali भेट या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचे 10,000 रुपयाचे सानुग्रह अनुदान एक्साग्रेटिव्ह ग्रँट दिले जाईल. यासाठी शासनाने सुमारे 51 कोटी रुपये अनुदान देण्याचा मान्यता दिली आहे. सण अग्रिम फेस्टिवल ॲडव्हान्स अग्रिम घेण्यास इच्छुक असलेल्या पात्र कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे 12,500 रुपये सण अग्रिम देण्यात येईल. वेतन फरक एरियस सन 2025 2020-24 या दरम्यानच्या वेतनवाढीवरील फरकाची रक्कम आता कर्मचाऱ्यांच्या दरमहा वेतनासोबत दिली जाणार आहे. यासाठी शासनाने दरमहा 65 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. शासनाने निर्णय पाहूया. राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांना 160 कोटीचे दिवाळी बोनस 16 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दिवाळी बोनस अग्रिम आणि एरियस हे सुद्धा मिळणार आहे. हे पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. तीसरी अपडेट है अल्पसंख्यक स्कूल संस्था के बारे में. जो एप्लीकेशन भरना है ऑनलाइन, उस अर्ज एप्लीकेशन के लिए मुदत बढ़ी है. महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विकास विभागाने राज्यातील सर्व अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना आपले सरकार ये पोर्टलवर डिजिटल स्वाक्षरीसह अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्राचे अर्ज करण्याची मुदत, एप्लीकेशन करने की आखिरी तारीख अल्पसंख्याक स्कूल संस्था के लिए बढ़ाई गई है. 6 महीने बढ़ाई गई है, 20 अप्रैल 2026 तक बढ़ाई गई है. पहले ये तारीख 20 अक्टूबर 2025 तक ख़त्म होने वाली थी. अब ये तारीख उर्दू ये पूरी बढ़ाई हुई तारीख 20 अप्रैल 2026 है. किसको फ़ायदा होने वाला है? ये फ़ायदा राज्य में कि उर्दू, ख्रिश्चन, सिख, जैन, बौद्ध, फारसी आदि अल्पसंख्यक संस्था को एक तरह का एक सहारा मिल गया है. मुदत बढ़ गई है. 2017 पूर्वी ऑफलाईन प्रमाणपत्र घेतलेल्या संस्थांना देखील आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. 2017 के पहले भी जो ऑफलाइन प्रमाणपत्र है उनको भी ऑनलाइन करना है. ही सेवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत उपलब्ध है. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था को आप आपले सरकार HTT प्रमाण आपले सरकार महा online.government इस संकेत जगह पर ऑनलाइन एप्लीकेशन करना है. 20 अक्टूबर 2025 का ये महत्वपूर्ण शासन निर्णय है. सभी राज्य में के सभी अल्पसंख्यक स्कूलों के लिए पहले 20 अक्टूबर 2025 तारीख दी गई थी, लेकिन अब तारीख में तबादला किया गया है. आप 20 अप्रैल 2025 तक ऑनलाइन अर्ज कर सकते हैं. ये पूरा शासन निर्णय Akil Tamboli sir class के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, वहाँ से आप डाउनलोड कर सकते हैं. अभी आप चैनल को नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो.